बोळकोट येथे शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकोट येथे शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर शेतकरी सभेस मार्गदर्शन करण्यासाठी मिशन ऑर्गॅनिक इंडियाचे डॉक्टर Imran khatib, Vinayak Patil, Shashikant Sonawane, आत्मा विभागाचे दिलीप जाधव, तालुका कृषी विभागाच्या वतीने सहाय्यक कृषी अधिकारी प्रभाकर जाधव उपस्थित होते. प्रशिक्षण कार्यक्रमास उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना सेंद्रिय शेती, सेंद्रिय निविष्ठा तयार करणे व वापर, देशी गायीचे महत्त्व, मातीचे संवर्धन याबाबत याबाबत डॉक्टर Imran khatib यांनी मार्गदर्शन केले. जीवाणू समृद्ध माती असेल तरच शेती समृद्ध होऊ शकते. यासाठी शेतकऱ्यांनी शेती सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याचा निश्चय करावा. रासायनिक खते व अतिप्रमाणात पाणी यांचा वापर टाळावा. येणाऱ्या काळात सेंद्रिय शेतीची गरज असून याप्रमाणे आपण सेंद्रिय शेती केल्यास विषमुक्त शेती व विषमुक्त अन्नधान्य सर्व जगाला मिळणार आहे. कृषी विभागाच्या वतीने सहाय्यक कृषी अधिकारी प्रभाकर जाधव यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांविषयी माहिती देऊन सद्य परिस्थितीत हरभरा पिकावरील मर रोग व अळी व्यवस्थापनासाठी संयुक्त बुरशीनाशकांची व निमार्कची फवारणी घ्यावी, हरभरा शेतात पक्षी थांबे उभे करावेत याबाबत माहिती दिली. आत्मा विभागाच्या वतीने मार्गदर्शन करताना दिलीप जाधव यांनी शेतकरी गटासाठी असणाऱ्या विविध योजनांविषयी माहिती देऊन डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत श्री शिवयोगी महासिद्ध शेतकरी गटातील शेतकऱ्यांना विविध राबवावयाच्या बाबीबाबत मार्गदर्शन केले. सदर प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यासाठी बोळकोटेचे पोलीस पाटील धर्मराव कोळी यांनी परिश्रम घेतले. त्यांना शेतकरी गटाचे अध्यक्ष व सचिव यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमास गावातील पीक स्पर्धा विजेते व प्रगतशील शेतकरी उपस्थित होते. प्रशिक्षण कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन हिराणा पाटील यांनी केले.
सोलापूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.